तर hello everyone, welcome to my new vlog. So आज आम्ही आलेलो आहोत गणेश गड्डा येथे. अ, हे गणपती बाप्पांचं खूप मस्त असं मंदिर आहे. मी तुम्हाला आतमध्ये पण नेऊन दाखवते. वातावरण वगैरे एकदम प्रसन्न आहे, तुम्ही बघू शकता. अ, गणपती बाप्पाचं मंदिर आहे हे. गणेश गड्डा म्हणून फेमस आहे. हैदराबाद हायवेवरती आहे हे. हम्म, थोडंसं झूम करते मी, मूर्ती दिसत नाही कारण मंदिराची वेळ जी आहे ना ती संपलेली आहे. वातावरण पण मस्त आहे ते. तिकडे इवाचे डॅडी पण आहेत. हाय, चला आपण कुठे आलेलो आहोत? मंदिरात आलेलो आहोत. सो ना हे गणपतीचं खूप छान मंदिर आहे आणि अं, मस्त असं प्रसन्न वाटतं इथे. हे बघा तिकडे अं, इथे जेही लोक नवस वगैरे करतात ना त्यांच्यासाठी इथे नारळ वगैरे बांधतात.
శివయ్య శివయ్య దర్శించుకోకుండా ఎట్లా?
त्यानंतर हे पण मंदिर आहे, महादेवाचं आहे का? ओम नमः शिवाय नमः. मी बॅक कॅमेरा ऑन होत नाही माझा. इवा, मी आणि इवाचे डॅडी आम्ही सगळेच इथे मंदिरामध्ये आलेलो आहोत. हे बघा खूप मस्त असं मंदिर आहे इथे आणि छान वाटतं. सचिन अण्णा आलेत. सचिन अण्णा, आम्ही ना इथे नॅशनल मार्टला आलेलो आहोत. आज आम्ही, मी, इवा खूप जास्त फिरत आहोत. हो ना इवा? सचिन अण्णा कुठे बेटा? कुठे सचिन अण्णा? तिकडे बघ,
ఇవి నిలబడి బైకులకి కానీ వాటిని లోపలికి కానీ.
तिकडे बघ इवा, इकडे बघ. चलो नॅशनल मार्टला जायचं ना आपल्याला. गर्दी आहे का बघ आधी, कारण आज संडे मार्केट आहे ना. आहे का बघ.
डॅडी कुठे आहेत बेटा? <laughs> Eva, Eva,
ते कॉलेज करून घ्यावा म्हणायचं थिंकिंग ना घेत त्यांना.
नाना.
अबे सचिन झाला तुला बाय बाय म्हणाल.
<laughs>
सचिन बाय कर, बाय कर सचिन.